हे हॅलो नमस्कार मी प्रतीक्षा तुम्हाला सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत करते तर आज बी चाललीये फिरायला फिरायला नाही चाललीये काहीतरी कामासाठी आहे आणि इकडे बघा ही माझी ब्लॅक क्वीन पूर्ण ग्रे क्वीन आहे पूर्ण घाण झाली आहे आणि हा कुणाला तिला स्वच्छ पण करत नाही स्वतः कसा मस्त राहतो आणि <laughs> गाडीला तर अजिबात स्वच्छ करत नाही आता तिला जायचंय वॉशिंग सेंटरला तर खूप उशीर झालाय आम्हाला निघायला म्हणून माहीत ना आता लगेच वॉश करणार आहे की रोडने जाता जाताच करणार आहे पण करणार आहे तिला हे बघा त्याच्यावर नाव लिहिलं ना तरी छान लिहून होईल अशी झाली ती गाडी येऊ आणि आम्ही आलोय गाडी वॉशिंग करायला बारा वाजले कडक पुणे बारा नाही झाले साडे अकरा वाजले एकदम कडक पुणे अजिबात उभं पण राहत नाही गाडीवरती लावली मला बस ह्याची मल भीती वाटत होती कोणाला म्हणत होतं आतमध्ये बस मी नाही बसणार बाबा पडली मग काय करू ह्याच्यावर बस बोलत होता म्हणजे ह्याच्यावर नाही म्हणजे गाडीतच बस बोलत होता ह्याच्यावर गाडी आणताना काय झालं मग असं नाही बोलू पण मला भीती वाटते आणि आता झाली गाडी वॉश करून मध्ये मी ब्लॉग घ्यायचंच विसरून गेले आणि मला ना उन्हानी फार जास्त त्रास होतोय भयंकर तर आता वाजले दुपारचे दीड आणि गाडीचा ना कालपासून एक प्रॉब्लेम झाला होता तिथे इंजिनची लाईट लागत होती आता गाडी बंद केली नाही तर दाखवले असतं तर मग म्हंटल आता मग अशी गाडी ऑश केली पण हा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह झाला नव्हता आणि तिथे आजूबाजूला आम्ही चेक पण केलं जसं पुण्यातनं निघालो ना तेव्हापासनं की कुठे ते लॅपटॉप वगैरे लावून चेक करतात ना तर ते कुठे आहे का कारण भरपूर कमी ठिकाणी ते असतं म्हणजे प्रत्येक ठिकाणीच असेल असं नाहीये ते लॅपटॉप वगैरे जॉईन करतात आणि चेक करतात की काय प्रॉब्लेम झालाय किंवा का ती इंजिनची लाईट लागली तर त्याच्यासाठीच आता आम्ही आलोय आता हे आले चेक करायला ते कुठेतरी इंजिनची लाईट लागते आणि त्यांनी असं गाडीचं ते काहीतरी पार्ट ओपन केलं आणि आयपॅडवर चेक केलं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पण जेव्हा पण ते गाडी असं ओपन करतात ना कुठला पार्ट काढतात ना मला तर कसं तरीच होतं इतकं जीव आहे ना माझ्या गाडीमध्ये आमचे गाडीचे जे काही कामं होते ते झालेत आम्ही घरगावमध्ये आलो आहे आम्हाला घ्यायला जायचं आहे आजीला तर थोडासाच वेळ आहे तरी पण मला खूप बोर झालं ह्याने खूप बोर केलं गाणे नाही लागत काय नाही काय नाही आणि हा तर मी ना ह्याच्यासाठी ब्लॉग चालू केला कुणाल मी तुला नाही कोड विचारणार आहे त्याच उत्तर द्यायचं असं कोण आहे जे आपलं नाकावर बसत आपलं कान पकडतं येत ये का विचार कस करू दे ले येते काय विचारलं उत्तर कोण पाहिजे हा मग आता आता येत नाहीये माझ्याकडे बघितलं नाही असं असं माहित तुम्हाला माहित होत काही चालव तुम्हाला माहित होत का मला कमेंट मध्ये सांगा यार मला असं वाटलेलं की तुला नाही येणार मग मी यांना बोलेल की तुम्ही कमेंट मध्ये सांगा जर तुम्हाला त्याचं उत्तर माहित असेल तर पच का झालं कुणाला माहित माहित ना तुला माहित होत खरं खरं सांग त्याचा कुणाला हुशार आहे मला माहित आहे पण जास्तच हुशार आहे मला मला ना एकदा मामांनी कोडं विचारलेलं मी त्याचा तीन दिवस विचार करत होते मी त्यावेळेस लहानपण होते त्याचं मी ते, ते, ते वाला कोडं मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये विचारल नक्की विचारेल तर खरं त्याचं उत्तर असंच होतं गॉगल हां खायची वा मला ना पूर्ण रोडनी असं काहीतरी चटमटीक खाऊ वाटत होतं आणि गावची भेळ खाली वाटते हो हात मला दाखवते खूप दिवसांनंतर ना खात खूप दिवसांनंतर ना गावची भेळ खात मस्त आहे ऐकचला खाल्लं आहे मी थँक्यू बाब्या तर फ्रेंड्स आता मी आजीला घेतलंय आणि मी मध्ये ना जरा ब्लॉग घ्यायचं विसरून गेले कारण तिथे गेल्यावर तिला घ्यायची गडबड चालू होती आणि आता जीला घेतली आता अशी मस्त छान बसली ती आणि ती ना जरा आजारी आहे आणि खूप जास्त म्हातारी पण आहे ना तर त्याच्यामुळे मग तिला साडी नाही वेअर आहे आणि प्रवास पण लांबचा आहे कारण इकडून पुण्याला जायचं आहे ना तर म्हणून तिने साडी वेअर नाही केलेली आहे गेली विसरून मी लिंक गेली माझी ते गाडीचं थोडंसं झालं म्हणून पण काहीतरी सांगत होते यार मी तिला ना ऐकायला येत नाही बोलायला येत नाही अशीच जशी ती ऍक्शन करते ना तशीच मला पण ऍक्शन करूनच बोलावं लागतं तुम्हाला ज्यांच्याकडे तसे लोक आहेत जे मुक्के बहिरे आहेत त्यांना माहितीये की त्या लोकांसोबत कसं बोलावं लागतं तर पूर्ण ऍक्ट करूनच बोलावं लागतं आय थिंक ना मी ऍक्टिंग करायचे शिकले तिच्यामुळे शिकले असं कारण लहानपणापासून तिला ऐकायला येत नाही आणि बोलायला पण येत नाही तर अरे हळूहळू तर असंच असंच ऍक्ट करून करून किंवा ऍक्शन करून करूनच बोलावं लागतं सो आम्ही सगळेजण ऍक्शन करण्यात किंवा ऍक्ट करण्यात एकदम कुणाला तर असली बाहेर ना कुणाला तरी आता म्हणजे त्यांच्या घरी कोणी आहे नाही नाहीये कोणीच तरी पण माझ्यापेक्षा पण छान तो आजी सोबत खूप छान बोलतो म्हणजे एकदम परफेक्ट तिला मी तरी पटपट बोलते जशी अशी बोलते ना आजी ना अगोदर कुणाला खूप जास्त जीव लावायची खूप म्हणजे खूप मला पण एवढं लावत नव्हती एवढी कुणाला लावायची आणि आता ना, ना। ती म्हातारी झाली ना खूप जास्त म्हातारी झाली तर ती विसरून गेली त्याला आम्ही घरी गेल्यानंतर मग विचारत होती असं की कोण आहे तू आणि वगैरे काय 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 तर ना कुणाला तिला बोलतो तुम्हाला विसरली ना आता मी ती बोलणारच नाही मग ते आम्हाला तिघींना कधीच विसरत नाही म्हणजे आम्ही तिघी बहिणी आहेत ना आम्हाला तिघींना तिला ती सगळ्यांना विसरते म्हणजे असं तिच्या लक्षात नाही राहत आम्हालाही कधी कधी विसरते असं दोन तीन मिनटांसाठी आठवतं तिला परत ती विसरून जाते पण आम्हाला असं असं कायम विसरत नाही ती थोडस असं विसरायला होतं की कोण मुली आहेत पण तिला हे लोक डोक्यात असतं की माझ्या तिघी जणी नाती आहेत आणि एक तिची मुलगी बाकी सगळ्यांना विसरते ती पण आम्हाला तिघांना तिघा चौघांना नाही विसरत आणि माझी मोठी बहिणी ना तिच्या तर हिचा बापरे असा भयंकर जीव आहे ना म्हणजे ती माझ्या वडिलांवर गेलेली आहे आणि आता शेवटी आईचा मुलामध्ये किती जीव असतो मा माहितच आहे तर ही म्हणजे हिला असं वाटत की हा तिचा म्हणजे माझी मोठी बहिणी ना तो हिचा मुलगा तिचा मुलगाच आहे की का इतका त्याला तिला जीव लावते आणि ती जे म्हणेन ना ते ऐकते सपोज जर ती एखाद्या वेळेस नाही बोलली ना किंवा थोडीशी चिडली वगैरे ना तर डायरेक्ट रडायलाच लागते <laughs> अशी तिचा पण खूप जीव आहे पण आता ना आम्ही तिकडे पुण्याला असतो थोडस प्रॉब्लेम होतो म्हणजे तिच्यापाशी कुठेतरी एक जण कंटिन्यू पाहिजे दिदी पण ऑफिसला असते नेहा पण ऑफिसला असते आणि मी शूटसाठी बाहेर असते म्हणून तिला सांभाळणं ना पॉसिबल नाही होत आणि जरी तिला घेऊन गेलं पुण्याला आता आता मी चालली आहे तिला घेऊन थोडंसं प्रॉब्लेम आहे म्हणूनच घेऊन चालली आहे पण तरी पण आता असं होणार की सपोज मला जर काम असेल तर मग कोणाला तर त्या दोघींपैकी एकीला सुट्टी काढून घरी थांबावं लागणार आणि मग तिला सांभाळायचं म्हणजे असं आता एका मागे आणि काय होतं ऑफिस पण तुम्हाला माहित आहे काय आपल्या घरातले नसतात ते पण कधी सुट्टी देतात कधी देत नाहीत असे प्रॉब्लेम होतात आणि एकदा तिला आम्ही ठेवलेलं पण घरी म्हणजे असच खूपच इमर्जन्सी काम होत आणि तिला असंच ठेवलं घरी आणि तिने काय केलं गॅसचं चा बटन चालू केलं आणि गॅसचं चा बटन चालू केलं गॅस नाही लागला पण गॅसचं ते बटन ना फक्त म्हणजे पूर्ण गॅस बाहेर येत होत दिवसभर आम्ही साडेसहा पावणे सातला त्या दिवशी नेमकं असं झालेलं की काडीपेटी संपली होती आमची देवपूजा करण्यासाठी आता म्हातारी माणसांचं तुम्हाला माहितीये देवपूजा करावी लागते त्यांना तर त्या दिवशी तिने दिवा लावला नाही का तर काडीपेटी नव्हती ना म्हणून नाहीतर त्या दिवशी काय झालं असतं म्हणून आम्ही त्या दिवसापासून तिला नाही ठेवत म्हणजे भीती वाटते आम्हाला तिला कसं तिच्याकडे तिच्यावर कसं डिपेंड ठेवणार घर आणि आम्ही कामाला नाही गेलो तर कसं होणार आता ज्यांना माहितीये बऱ्याच जणांना आहे काम तर केलंच पाहिजे आणि आपण घरात बसून तरी कसं राहणार भरपूर so, असे प्रॉब्लेम होतात बरेच जण म्हणत असतात की आजी आज तुमच्याकडे असते का नसते का नसते तर का नसते वगैरे तसे भरपूर प्रॉब्लेम ते सांगता येत नाहीत पण आहे असं हे मी तुम्हाला असा एक छोटासा प्रॉब्लेम सांगितला की का नाही ठेवता येत आणि पुण्यासारखं ती भरपूर हरवली पण तिकडे मला वाटतं ता, लास्ट टाइम जेव्हा मी घेऊन गेलेलो ना तर असंच ते गॅसचा प्रॉब्लेम झाला दुसऱ्या दिवशी आम्ही गॅसचं खाली जे आपलं टाकीला खाली बटन असतं ते आम्ही बंद केलं म्हटलं आता हिला जरी चालू केलं तरी काय प्रॉब्लेम नाही ही दुसऱ्या दिवशी खाली गेली म्हणजे आम्ही थर्ड फ्लोअरला राहतो आणि ही दुसऱ्या दिवशी खाली गेली आणि कुठे गेली काय माहिती तिकडे म्हणजे नशीब आमचं की आम्ही तिला नंबर लिहून दिलेला होता तिच्या ते माहिती म्हातार माणसांच्याशी पर्स असते खोचायची कमरेला तर त्यामध्ये नंबर होता म्हणून त्या लोकांनी फोन केला आणि तिला आणून सोडलं दोन तीन तासांनंतर आणि आम्ही बरा आवाज पण देईल तर तिला ऐकायला येत नाही तर असं प्रॉब्लेम होतात म्हणजे असे भरपूर प्रॉब्लेम आहे म्हणून तिला आम्ही पुण्याला नाही ठेवू शकत आता चाललोय घेऊन आता बघूया मी काय करतील म्हणजे तिला ठेवायचं म्हटलं ना आनंद तर खूप होतो की आजी आज आमच्यासोबत आहे पण त्यापेक्षा जास्त टेन्शन असतं ते मी पण नाही मला पण चहा नाही आवडत कुणाला पण नाही आवडत मग फेकून कसा देणार देणार ना म्हणून ती निवडूडचाच पिलं ते पण बसमध्ये बाकीचं माहिती

माझ्याकडे सांगते काय मला नाही आवडत असं खायला फक्त चहा प्यायला आवडत आज ना घरातून निघाल्यापासून ना फक्त भेळ खाल्ली सकाळी जेवण निघाले होते ते पण मी थोडसच खाल्लं मला मला होत होता आणि आज काय काय माहिती असं अस्वस्थ असतं वाटते म्हणजे असं छान नाही वाटत गुड फिलिंग नाही आजी ना सुरुवातीला निघतच नव्हती तिला म्हंटल चल आता घर आलं तर म्हणते नको इथं कुठं आणून सोडलंय मला कुठे येऊन सोडशील तिनं आता भरपूर दिवस झाले ना इकडे आलीच नाही आणि जरी अगोदर आली होती ना आता एवढं लक्षात नाही राहत ना आता ती थोडीशी तर विसरून जाते उतरतच नव्हती म्हणत होती नाही मला नाही उतरायचं सगळे का म्हणजे माझ्या बहिणी पण येत का अरे रे <laughs> <है>। <laughs> फायर <laughs> चलो बाए बाए। बाबा। अगु बाई बाबा अगो बाई बाबू हा इच भाऊ म्हणती